नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण असं एक मसाला बनवणार आहे जे की तुम्ही रोजच्या भाजीला किंवा नॉनव्हेजला हे एकच चमचा टाकला ना तरी तुमची भाजी अगदी मस्त होईल. टेस्ट तर अप्रतिम लागते. एकदा तुम्ही हा मसाला बनवून ठेवला ना तर वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि घरच्या साहित्यात आपला हा मसाला आहे तो बनतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटेल नक्कीच मला सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर इथं मी एका वाटीचे प्रमाण सांगितलेलं आहे, त्यासाठी इथं मी अर्धी वाटी गहू घेतलेले आहेत. तर गहू आपल्याला कमी घ्यायचे आहेत आणि बाकी सगळं एक एक वाटी घ्यायचं आहे. तांदूळ एक वाटी, बाजरी एक वाटी, इथं हरभरा डाळ एक वाटी घेतलेली आहे, धने एक वाटी आणि इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, म्हणजे गरम मसाला असतो तो मी घेतलेला आहे. तर इथं बरोबर तो एक छटाक असं म्हणतात ना तेवढा घेतलेला आहे. तर इथं हे सगळे संपूर्ण असे मिक्स आहे, दगडफूल, चक्रीफूल, तमालपत्र, जिरे, शहाजिरे, लवंग, मिरे सगळेच असे मिक्स आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे सगळे जिन्नस आहेत ना तर मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, कमी गॅसवरच भाजायचे. तर त्यासाठी इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला जी हरभरा डाळ घेतली होती ना तर ती घालून घ्यायची आहे आणि लक्षात ठेवायचं आपल्याला फुल गॅसवर भाजू नका, घाई गडबड करू नका, अगदी मंद आचेवर आपल्याला ह्या सर्व जिन्नस आहेत ना भाजून घ्यायचे आहेत. तरच तुमचा मसाला आहे तो खमंग असा होईल आणि छान असा त्याची भाजी पण बनेल आणि कलर पण अप्रतिम येईल. त्यासाठी आता इथं मी कमी आचेवरच हे जे सगळे जिन्नस आहेत ना तर ते भाजून घेते. इथं बघू शकता जे आपली हरभरा डाळ आहे ते आता त्याचा कलर बघू शकता, जवळजवळ आपल्याला 10 मिनिटं लागतात भाजण्यासाठी. तर इथं छान अशी भाजलेली आहे आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर जास्त पण करपवू नका किंवा जास्त पण कच्चे ठेवू नका. तर आता आपली ही हरभरा डाळ आहे ती छान अशी भाजून झालेली आहे. आता ही एका आपण ताटामध्ये काढून घेऊया. इथं आता हरभरा डाळ आहे ती भाजून झालेली आहे. आता मी ताटामध्ये काढून घेते. आता सेम ह्याच कढईमध्ये आपल्याला जी बाजरी घेतली होती ना तर ती भाजून घ्यायची आहे. तर आता ही बाजरी पण मी घालून घेते. तर इथं मी स्वच्छ निवडून असे सगळं जिन्नस आहे ते घेतलेले आहेत. जर का तुम्हाला इथं वाटत असेल की पावडर वगैरे लावलेली तर इथं आपल्याला वल्या फडक्याने असं पुसून घ्यायचं आहे, धुवायचं नाही. तर बघू शकता हरभरा डाळीचा कलर बघू शकता, खूप छान अशी भाजलेली आहे, मस्त अशी खमंग त्याचा वास येत आहे. आता बाजरी पण आपल्याला तशीच भाजायची आहे, त्याचा कलर बदलेपर्यंत भाजायची आहे, पण कमी गॅसवर भाजा. तर चला ही बाजरी पण मी अशीच भाजून घेते. इथं आपली जी बाजरी आहे ती पण भाजून झालेली आहे. तर इथं कलर बघू शकता, त्याचा पूर्ण त्याचा कलर आहे तो बदललेला आहे, एकदम अशी ब्राऊन अशी झालेली आहे. आता जी आपण डाळ काढून घेतली होती ना त्याच प्लेटमध्ये आपल्याला ही बाजरी पण आहे ती काढून घ्यायची आहे. आता परत त्याच सेम कढईमध्ये आपल्याला जे तांदूळ घेतले होते ना तर ते भाजून घ्यायचे आहेत. तर एक एक करून असं हे जिन्नस आपल्याला सगळे भाजून घ्यायचे आहेत, एकदम भाजू नका, कारण काय होतं प्रत्येक वस्तूला असा टाईम त्याचा वेगळा लागतो भाजण्यासाठी, त्याच्यामुळे एकदम न भाजता अशा प्रकारे वेगवेगळे असं भाजा. जरा थोडासा उशीर होतो पण काही हरकत नाही, असं तुम्ही व्यवस्थित भाजलं तर तुमचा मसाला आहे तो खूप छान असा होईल. तर तांदूळ पण मी आता हे चांगले असे खरपूस लालसर येईपर्यंत भाजून घेते.
इथं आपले तांदूळ पण छान भाजलेले आहेत, मसाल्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता हे तांदूळ पण आपल्याला त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच सेम कढईमध्ये आपल्याला नंतर जर गहू घेतलेले होते ना तर ते गहू पण भाजून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला गहू कमीच घ्यायचे आहेत, नाही गहू कसं चिकट असतात ना, त्याच्यामुळे सगळे जिन्नस एक एक वाटी घेतली तर गव्हाचे प्रमाण आपल्याला एक अर्धी वाटी ठेवायचे आहे. इथं तुम्ही किलोने केलं तरी चालेल, असंच हे प्रमाण ठेवा. तर चला आपले हे गहू पण आहे ते छान असे खरपूस भाजून घेते. इथं आपले गहू पण छान असे भाजून झालेले आहेत, मस्त त्याला असे डाग पडलेले आहेत. आता हे गहू पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता राहिला तो म्हणजे खडा मसाला. तर आता त्याच सेम कढईमध्ये आपल्याला धने आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर धन्याचे पण प्रमाण आपल्याला एक वाटीच ठेवायचे आहे. आता कढई तर आपली गरमच झालेली आहे, त्याच्यामुळे पटकन असे आपले धने आणि खडा मसाला आहे तो पटकन असा भाजला जाईल. त्याच्यामुळे सतत असं हलवून आपल्याला धने आहे ते छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
चिकनची त्याने
इथं धने पण छान असे भाजून झालेले आहेत, मसाल्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि वास तर मस्त येतोय. आता त्याच प्लेटमध्ये आपल्याला धने पण काढून घ्यायचे आहेत. आता त्याच सेम कढईमध्ये आपले जे खडे मसाले घेतले होते ना तर ते घालून घ्यायचे आहेत. तर खडे मसाल्याचे प्रमाण पण असेच ठेवा, जास्त पण घेऊ नका, नाहीतर तुमचा जो मसाला आहे तो एकदम झणझणीत असा होईल. आता हे आपले खडे मसाले पण एकसारखे हलवून आपल्याला छान असे त्याचा वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथं आता जे खडे मसाले होते ना ते पण छान असे भाजून झालेले आहेत. आता खडे मसाले पण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथं हे सर्व जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता इथं संपूर्ण मी ह्या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत, इथं मिक्सच करून घेतलेले आहेत. तर एकदमच आपल्याला हे सगळे एकत्रच असे बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथं थंड करून घ्यायचे, मगच आपल्याला बारीक करायचे आहेत. आता इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आपल्याला बारकं बघूनच हे भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले आहेत ते छान असे बारीक होतील. जर का तुमचे जास्त क्वांटिटी असेल ना तर तुम्ही गिरणीतून दळून आणू शकता, पण इथं आता मी मिक्सरच्या भांड्यामध्येच हे सगळे जिन्नस आहे ते बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक त्याची आपली पावडर बनवायची आहे. तर इथं बघू शकता मी अशा प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून बारीक अशी त्याची पावडर बनवलेली आहे. मस्त असा त्याचा वास सुटलेला आहे. आता हे बघू शकता अशा प्रकारे बारीक केलेलं आहे. जर का जास्त बारीक नसेल झालं तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण इथं हे परफेक्ट अशी त्याची पावडर झालेली आहे. आता सगळीच आहे, मी आता ह्याची मसाला बनवून घेते. इथं बघू शकता अशा प्रकारे सगळे मी जिन्नस आहे ते बारीक करून घेतलेले आहेत आणि इथं मस्त आपला मसाला आहे तो तयार झालेला आहे. वास पण अप्रतिम येत आहे, मस्त असा त्याचा सुगंध सगळ्या घरभर सुटलेला आहे. आता हा जो मसाला आहे तुम्ही जेव्हा तुम्ही कुठली पण भाजी बनवचाल ना रस्सा भाजी, तर त्याच्यामध्ये फक्त आपल्याला एकच चमचा हा मसाला आहे तो घालायचा आहे. तुम्ही नक्कीच करून बघा, एकदम मस्त अशी भाजी होते. आणि नॉनव्हेज तर बोलूच नका, खूप छान असं नॉनव्हेजसुद्धा होतं. जेव्हा आपण शिजवतो ना, मिठाचं करतो ना, त्याच वेळेस आपल्याला नंतर तिखटाचं बनवताना हा एकच चमचा असा हा मसाला घालायचा आहे. तुम्हाला गॅरंटी देते एकदम मस्त अशी तुम्हाला कुठलं वाटणसुद्धा करावं लागणार नाही, ती छान अशी भाजी तयार होते.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हा मसाला तयार करून ठेवा आणि मस्त अशी भाजी बनवा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.